नमस्कार, मी मनश्री, Manshree's Lifeमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे शुक्रवार आणि सकाळी लवकर उठली होती नेहमीप्रमाणे. ग्रेशू स्कूलला गेली, तिचं सगळं आवरलं, मी तिला स्कूलला पाठवलं. त्याच्यानंतर माझी आंघोळ वगैरे झाली, आता मला देवपूजा करायची आहे. तर आज लवकर सगळ्या गोष्टी आवरायलेत. तर कपडे वगैरे म्हणजे सगळे झाले. जसं म्हटलं मी मशीन बिघडले, त्यामुळे मी काय करते, कपडे आता हातानेच धु धुवून टाकते. त्याच्यामुळे थोडा वेळ आज कामांचा थोडा वेळ आता वाढला आहे, कामं वाढलेत खरं तर. पण सकाळी ग्रेशू गेल्या गेल्या पहिले मी कपडेच धुवून घेतले, त्याच्यामुळे आज लवकर कामं आवरली. स्वयंपाक माझा सगळा झाला आहे, फक्त मला चपाती करायच्या आहेत, त्या मी नंतर करणार आहे दुपारी. ग्रेशू यायच्या टायमाला करेन, म्हणजे गरम गरम खाता येतील. बाकीचं सगळा स्वयंपाक झाला आहे माझा. आज सकाळी नाश्त्याला साबुदाण्याची खिचडी बनवली होती, तर सगळ्यांनी नाश्ता तोच केला आम्ही खिचडीचाच. आणि ग्रेशू टिफिनला पण तेच घेऊन गेली, तिला प्रचंड आवडते साबुदाण्याची खिचडी. आणि जर ती मी बनवली घरात तर दुसरं काहीच खात नाही ती, त्या दिवशी तेच खाते. सो त्यासाठी टिफिनला पण तेच घेऊन आवरल्यानंतर मी केलं पटकन स्वयंपाक पण करून घेतला. म्हणजे अंघोळ वगैरे झाल्यानंतर स्वयंपाक करून घेतला मी पटकन. भाजी चपाती एक साईडला भाजी फोडणी दिली, एक साईडला वरण फोडणी दिलं, भाताचं कुकर झाला आहे, प्यायचं पाणीसुद्धा गरम करून ठेवलं, म्हणजे ग्रेशू येईपर्यंत ते गार होईल. तर आता भांडी वगैरे सगळं घासून झालं आहे. आता ग्रेशूचे पप्पा जस्ट उठलेत, आता त्यांना मी चहा देते, सोबत मी पण चहा घेते. तर चला आता फक्त मला देवपूजा करायची आहे. काय झालं, आंघोळ केल्यानंतर पटकन देवपूजा करायची म्हटली, पण झाडू मारून फरशी पुसलेलं नव्हतं, कारण ते झोपले होते. त्याच्यामुळे म्हटलं आता अंथरूण आहे आणि देवपूजा कसं करणार, म्हणून मग मी देवपूजा थांबवली होती. तर आता मी पहिला देवपूजा करून घेते, ते फ्रेश होऊन येतील, नंतर मी त्यांना चहा देते. तर चला नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. उंबरठ्यावर छोटीशी रांगोळी काढलेली आहे. देवपूजा वगैरे झाली आत्ता जस्ट. तर जसं तुम्ही आत्ता बघितला देवपूजा झाली, छान अशी छोटीशी रांगोळी मी काढली उंबरठ्यावर. रोज काढते मी, असं का असं नाही आहे की आज स्पेसिफिक एका दिवशी किंवा ठराविक सणादिवशी वगैरे असं काढते, असं काही नाही आहे. रोज छोटीशी रांगोळी मी काढते. पण काय होतं, दुपारनंतर ग्रेशू आल्यानंतर ते विस्कटली जाते आणि मग संध्याकाळी मला ते जेव्हा झाडू मारते तेव्हा मग ते काढावी लागते रांगोळी, म्हणजे क्लीन करावं लागतं ते. सो त्यासाठी काही व्हिडिओजमध्ये तुम्हाला दिसली पण नसेल, तर असं होतं. तर आता ग्रेशू यायच्या अगोदर चपातीचं पीठ वगैरे मळून ठेवते मी. आता बराच वेळ आहे अजून तसा म्हटलं तर. तर बघू आता काय कामं करता येतील. काही कामं पेंडिंग असलेली आता मी करून घेते. तर व्हिडिओ मी नंतर कंटिन्यू करते.
तर संध्याकाळी मी ग्रेशूला पार्लरला घेऊन गेली होती. इथे आमच्या जवळच आहे, घरगुतीच आहे, एवढं काही हे हायफाय वगैरे नाही आहे, घरगुतीच आहे. तर फक्त तिचे केस थोडे ट्रिम करायचे होते म्हणून मी घेऊन गेली होती. तिला केस फार आवडतात, त्यामुळे ती जास्त कट करू दिलीच नाही.
सकाळी जो व्हिडिओ मी शूट केला त्याच्यानंतर मी अजिबात शूट केलं नाही, कारण दुपारची कामं तेच व्हायला लागले. खूप ठरवते मी व्हिडिओ करायचा, पण काय होतं कामं अशी येतात की मग ते नाहीच जमत. त्याच्यानंतर संध्याकाळीच थोडंसं शूट घेतलं. ग्रेशूलाच पार्लरला घेऊन गेली होती.
तिचे थोडे केस कटिंग करायचे होते, खालून थोडेसे ट्रिम करून घेऊन आली, कारण केस खूप खराब झालेले तिचे आणि सकाळचं आवरताना पण खूप हे होत होतं ते, म्हणून म्हटलं थोडेसे कमी करून आणले, जास्त काही नाही, थोडेसेच कमी करून आणले तिचे केस. तिला केसांची फार आवड आहे, त्याच्यामुळे जास्त करूच दिली नाही ती. माझं तर माझी तर इच्छा होती की एकदम एवढे एवढे ठेवायचे, पण ती ऐकली नाही. आता पण ऐकते ती, मी सांगते तर. त्याच्यानंतर घरी आल्यावर ग्रेशूचा अभ्यास, स्वयंपाक. आज चपाती पॅटीस बनवलं होतं. रोज भाजी चपाती खाऊन कंटाळा आला, भाजी भाक <coughs> भाजी भाकरी वगैरे, म्हणून चपाती पॅटीस बनवलं आणि भात आमटी. आता साडेनऊ झालेत, माझं जेवण आवरलं आहे, ग्रेशूचं पण <coughs> जेवण झालं. किचनवर पसारा आहे, निघालेत तर येतील एक दहा पंधरा मिनटामध्ये. तर मी विचार केला की आता <coughs> आवरण्यात काहीच पॉईंट नाही आहे, कारण ते परत त्यांनी आल्यानंतर त्यांच्यासाठी गरम गरम चपाती पॅटीस बनवावं लागतं, मग ते परत ऑइल वगैरे सगळीकडे उडतं. म्हटलं एकत्रच किचन पुसून घेऊया, क्लीन करून घेऊया. सो त्यासाठी मग मी थांबवलं किचनवरचं काम. आता ते आल्यानंतर त्यांच्यासाठी गरम गरम बनवून देईन आणि मग ते जेव जेवतील, तोपर्यंत मग माझं हे आवरून होईल. उद्या आहे सॅटरडे आणि ग्रेशूचं उद्या लवकर स्कूल असणार आहे, म्हणजे स्कूल त्याच टायमिंगला आहे फक्त. हां हो, ऑटोवाले दादा उद्या लवकर येतात, दुसऱ्या स्कूलची पण मुलं ते घेऊन जातात वाटतं उद्याच्या दिवशी.
परवा संडे.
सो दर सॅटरडे ते सेवन फोर्टीला येणार आहेत, तर त्यांनी सांगितले त्यासाठी द रोज ग्रेशू आठ नंतर जाते, सव्वा आठपर्यंत, आठ दहाला रिक्षा येते, पण उद्या सात चाळीसलाच रिक्षा येणार आहे, त्याच्यामुळे लवकर आवरावं लागणार आहे. प्लस आम्हाला थोडं बाहेर जायचं आहे, मला आणि ग्रेशूच्या पप्पांना थोडं काम आहे आमचं. ग्रेशू स्कूलला गेल्यानंतर लगेच आम्ही निघू, त्यांच्या कामाच्या टायमात परत आम्हाला रिटर्न यायचं आहे, कारण त्यांचं ते दहा सव्वा दहाला परत त्यांना जॉबला जायचं आहे येऊन, त्यासाठी ते सगळं आवरून यायचं आहे. किडनी स्टोनचा माझा त्रास वाढला परत, तर मी आता विचार करते की आता लास्ट ऑप्शन आहे ऑपरेशन करून घेणं, कारण लास्ट टाईम जेव्हा आम्ही सोनोग्राफी केलेली तेव्हा तो जो स्टोन होता तो अठरा एम एमचा होता. आता माहिती नाही किती एम एम वाढला आहे, कमी झाला आहे, आम्हाला काही माहीत नाही, पण ज्या हिशोबाने मला त्रास होतो आहे त्या हिशोबाने तर वाटते की ते त्याची साईज वाढली असणार. सो त्यासाठी आता मी डिसिजन घेतला. मी खरं तर घाबरून ऑपरेशनला अजिबात नाही म्हणत होती. प्रायव्हेटला ऑपरेशन करून घ्यायचं होतं आणि खर्च पण जास्त आहे त्याचा, फिफ्टी थाउजंड काहीतरी खर्च आहे त्याचा ऑपरेशनचा. आणि मला ऑपरेशनची भीती वाटते खरं तर, त्याच्यामुळे मी नाहीच म्हणत होती. मी भरपूर ट्राय केलं न ऑपरेशन व्हावं यासाठी, खूप सारी औषधं खाल्ली, झाडपाल्याची खाल्ली, बाहेर ते स्व स्वागत तोडकर त्यांचं पण औषध मी घेऊन बघितलं, पण मला फारसा इफेक्ट जाणवला नाही. त्याने अजून एकदा बोलवलेलं पण मी गेली नाही. तर बघू आता विचार करते की आता ऑपरेशन करून घेण्यातच हे आहे, कारण खूप जास्त त्रास व्हायला लागला आणि हा त्रास नको वाटतो आता कुठे तर. एक लिमिटपर्यंत तो त्रास सहन होतो, त्याच्यानंतर नाही होते, भयानक दुखतं त्रास, पूर्ण बॅक पेन होणं, कंबर दुखणं आणि मग ते स्टोनचं दुखणं, याच्या सगळ्यामुळे ना खूप जास्त. आणि घरात काम करणारं दुसरं कोणीच नसल्यामुळे काय होतं, रेस्ट मिळत नाही. जेव्हा दुखायला लागतं तेव्हा ग्रेशूकडे फार दुर्लक्ष होतं माझ्या, कारण मग मी झोपून राहिली की पिल्लूकडे माझ्या दुर्लक्ष फार होतं.
जेवणाचे प्रॉब्लेम सगळंच. तर ऑपरेशन करायचं ठरलं तर मम्मीला बोलवून घेणार आहे मी. पाच सहा दिवसासाठी मम्मी येणार आहे. एक दिवसामध्ये ते ऑपरेशन होतं, दुर्बीणवर काहीतरी करतात म्हणे. मला पण एवढं त्याच्यामधलं माहिती नाही, जाणून घ्यायची इच्छा पण नाही आहे खरं तर, कारण अगोदरच माहिती पडलं तर मी खूप घाबरते त्यासाठी. तर मम्मी येणार आहे. ऑपरेशनचं माझं कन्फर्म झालं तर तर त्याच्या अगोदर थोडं काही प्रोसिजर आहेत ते पूर्ण करायचे आहेत. त्याच्यानंतर पूर्ण बॉडी चेकअप होणार आणि त्याच्यानंतर सगळं ओके असेल तर ऑपरेशन होणार. त्याच्या अगोदर पण खूप साऱ्या स्टेप्स असतात. सो परत आता त्या मला मागच्या वेळेला मी केल्या होत्या, पण मला असं ऑपरेशनला जायचं होतं मला दोन दिवसानंतर आणि माहिती नाही माझ्या मनात काय आलं आणि मी अचानक नाही म्हणून बसली आणि ते सगळं तिथंच थांबलं गेलं. सगळं टेस्ट वगैरे झाल्या होत्या माझ्या. तर आता परत मला रेग पूर्ण त्या टेस्ट करून घ्यायच्या आहेत, कारण एकदा टेस्ट केल्या की त्या तीन महिन्यांपर्यंत काहीतरी अलाव असतं, त्या टेस्टवर आपण ऑपरेशन करून घेऊ शकतो. पण मला वाटतं एक वर्ष झालं जवळजवळ त्या गोष्टीला, तर आता मला परत सगळे रिपोर्ट्स काढावे लागतील. तर आता खूप सारी धावपळ होणार आहे. घरातलं आवरून, ग्रेशूचं आवरून, परत हॉस्पिटलच्या चकरा काढायचं म्हणजे नको वाटतं त्या सगळ्या गोष्टी, पण काय करणार, पर्याय नाही, कारण तो त्रास सहन होण्यासारखाच नाही आहे. त्यामुळे आता मी थोडंसं धाडस केलं आहे की बस आता इनफ, ह्याच्या ह्याच्या पुढे जाऊन हा त्रास सहन होणार नाही आहे. सो त्यासाठी मी डिसिजन घेतला की ऑपरेशन करून घ्यायचं. तर बघू काय होते. मी तर अजून पण देवाकडे प्रार्थना करते की सोनोग्राफीमध्ये ते स्टोन कमी झालेली साईज दिसावी किंवा दिसूच नाही असं वाटायला लागलं खरं तर मला. बघू काय होतंय त्या. चला आता ग्रेशूचे पप्पा आल्यानंतर त्यांना, बाळा थांब आवाज करू नकोस. ग्रेशूचे पप्पा आल्यानंतर त्यांना मी पटकन चपाती पॅटीस बनवून देते. आणि काही डॉक्युमेंट शोधायचे होते ग्रेशूच्या स्कूलमध्ये उद्या द्यायचे आहेत. तिचा एक फॉर्म भरून द्यायचा आहे उद्या, लास्ट डेट आहे स्कूलची, काहीतरी कॉम्पिटिशन आहे तिच्या स्कूलमध्ये त्यासाठी, तर तेही करायचं आहे. प्लस उद्या तिच्या स्कूलमध्ये थोडे डॉक्युमेंट्स पण द्यायचे होते, तेही शोधत होती मी मगाचपासून, पण मला भेटलेच नाहीत ते. मला भूक लागली म्हणून मी मध्येच ते सगळं ठेवून दिलं आणि जेवण करून घेतलं. तर आता परत बसते मी ते सगळं डॉक्युमेंट्स तिचे शोधायला. तिच्या बुक्सना काही स्टिकर्स लावायचे आहेत, तेही काम आहे, तर तेही करायचं आहे. प्लस उद्याच्या भाजीची तयारी करून उद्या लवकर उठावं लागणार आहे. आम्हाला पण बाहेर जायचं आहे, ग्रेशूला लवकर सोडा स्कूलला जायचं आहे, त्यासाठी उद्या मला पाच वाजता उठावं लागणार आहे. रोज मी साडेसहाला उठते, पण उद्या मला पाच ते सव्वा पाचच्या दरम्यान उठावं लागणार. सो त्या हिशोबाने सगळी तयारी असणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.